हा, चाली मग मी ठेवस फोन आणि तिला फोन लायची सांगितली तिच्यात तुम्ही. हा, चाली. हा? ओ मामी, मनी छत्री दौडी गई. ओ मामी, कधी काही झाला? छत्री आडे ते ठेवली होती मनी. हा, मनी छत्री कधी काही? ती तर ती मामी तर ती उडी घाल. ते जय खानदेश भाऊसोनी, कसा तुम्ही? मजा मात ना, मजा मात राहना, कसा बाती टेन्शन ले आणि तुमना भाऊ आखो एक नवीन व्हिडिओ मा इला गेले. आज ना व्हिडिओ इतला खतरनाक बनी ना, पुरा खतरनाक बनी. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत दखा ना आणि तुम्ही मजा माशेत ना, मजा मात राहना, कसान बाती टेन्शन ले आणि तुमना भाऊ आखो एक इंस्टाग्राम ना कुर्ता रील शूट करायला जाई राहना, त्या व्हिडिओ पुरा दखा ना. आम्ही इंस्टाग्रामनी रील कशी शूट करतस नी, काय शूट करतस नी, कोठे जातस नी, कता जातस, आई दखणे होणार. त्या व्हिडिओ पुरा दखा ना, कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगा ना. ते तुम्ही दखू शकशा डायरेक्ट कितला बेकार झाड, कितला बेकार काटाला नी झाड जुडपय डायरेक्ट. ते चला का बेकार काम आहे डायरेक्ट. ते चला मग व्हिडिओ पुरा दखा ना, कसा वाटना, काय वाटना, कमेंट मा नक्की सांगा ना. का डुकरेसनी कितला गंध घाण कठेले डायरेक्ट. बेकार काम आहे डायरेक्ट. बट पचड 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 आहे. असं निघणं पडा ना डायरेक्ट. आणि आज ना डायरेक्ट म्हणजे कमसे कमी ना सकाळ ना पाणी चालू होता, ते दोन वाजता पाणी बंद होई झाले. ते म्हणतात चला रिकामा रिकामा काय करशात, एखादी नवी रील तरी शूट होई जाई म्हणतात नवी. चला मग जाऊ ते. खतरनाक काम आहे डायरेक्ट. बटा बाबाला काटला काटला आहे डायरेक्ट. आहे का तुम्ही दखू शकता डायरेक्ट. असा रस्ता माहिती निघणं पडा ना डायरेक्ट. हय हय हय, टोपी पडली रे, टोपी पडली रे, टोपी. ते चला मग कॅमेरामॅन पुढे चालना जायले, आता मी जाई राहू बागी बागी या काटाला बेलता बेकार आहे. चला आमना आमना गाव माया काटाला ना बोलता बेकार आहे. चला ते चला काय वांदा नाही. ते चला दखा दखा कितलं बेकार काम आहे डायरेक्ट. व्हिडिओ पुरा दखा ना, कसं वाटणार काय वाटणार कमेंट मा नक्की सांगा ना. ते चला व्हिडिओ कंटिन्यू करा ना. ते भाऊसोन आम्ही ना छत्री बी लिहिलेली आहे का तुम्ही दखू शकता डायरेक्ट. म्हणजे ना सकाळ ना पाणी चाल राहता, ते आता दोन वाजता पाणी बंद व्हायले. ते म्हणतात चला काय करा ना रिकामा रिकामा म्हणतं एखादी मस्त रील शूट करील. त्या व्हिडिओ पुरा दखा ना. आणि कसं वाटणार काय वाटणार कमेंट मा नक्की सांगा ना भाऊसोन. भलती मेहनत लेणी पडसी एक रील बनावाले, ते तुम्ही सपोर्ट करत राहा ना. ते चला मग जाऊत. आणि आम्ही छत्री बी लिहिलेले डायरेक्ट, म्हणजे ना पाणी पडणार ना लगेच छत्री उगाडीस नी बटी राहा ना खाली. हां, बटी घाण गुण आहे, बटा पचड पचड आहे आडे. चला फटाफट चला चला. एक नंबर मोसम आहे डायरेक्ट, खतरनाक आहे डायरेक्ट. आणि रोडला आता लागी झालेत, खतरनाक आहे ते रोड बी चिकना चटक आहे, काय वांदा नाही. ते चला मग ते जाऊ एक मसन काय आमना गावनी.
ते चला मग चौथा ते पट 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 व्हिडिओ शूट करायले, पाणी जाऊन पहिले व्हिडिओ बनी जाऊन पाहिला आपला. ते चला मग जाऊ ते पुढे भेटू तुमले. हा ते चला भाऊ सोन कसं आहे आता ना वावरना रस्ता लटकी जायला जाते आपण ते वावरमा शूट करायला जाणं आहे. कमसे कम आहे ना आमना गावातून एक किलोमीटर वावर आहे तटे तडे जाणं आहे व्हिडिओ शूट करायला. तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करा ना. आहे का कसा आवाज येणार ना डीपी ना चर. ते चला पटापट जाऊ मी व्हिडिओ शूट करू. हां तता मोर बीत म्हणे असं सांगतोच लोक. ते चला मोर बीतक सुद्धा दिसणार ते. तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करा ना, कसा वाटणार काय वाटणार कमेंटमध्ये नक्की सांगा ना. ते चला मग भेटूत पुढे आता तुमले व्हिडिओ शूट करा ठिकाणी. हा ते भाऊसोन आम्ही फायनली आता बिडी जालेत लोकेशनवर. तुम्ही आता दखू शकशात एक नंबर लोकेशन आहे डायरेक्ट का खतरनाक आहे डायरेक्ट. पुढे झोपडीन जापडीन नियम निनुमान आता देव उठी राही ना, तुम्ही दखू शकशात, तुमले काही दिक्कत नाही होणार. ते एक नंबर लोकेशन आहे. चला ते आता व्हिडिओ आडे शूट करूत आपण. ते चला मग आता कसं आहे देव बी उठी राही ना, टिटू ना बच्चा काय कोकाय ना चाल हे ना उपाधी झालं हेच ना पाय बी बाटा गिचडी पिचडी झाले ते काय वांदा नाही. चला ते आता हिला गेलेत आपण लोक. ते चला आता आडे व्हिडिओ शूट करूत आपण. कसा वाटणार काय वाटणार कमेंट मध्ये नक्की सांगा ना. ते चला मग आता भेटू तुमले व्हिडिओ शूट करीस नाही किंवा थोडंफार पाल्ट राहणार तुमले दकाडणार ते तुमले नक्की दकाडसू. ते चला मग आता भेटूत नंतर तुमले थोडा टाइम व्हिडिओ बनायस नाही. हा ते पावसून कदाच ना आम्ही चालत चालत तिरा तुझा बडा गारा होता थडे ते मग आम्ही ना ते ना पाय धुईला तर मग पाय धुईस नाही मग <laughs> व्हिडिओ बनावायला जातस. ते चला मग पहिले आता पाय धुईले होता मस्त फर्स्ट क्लास जा का बडा गारा नंबर झाला होता. चला चला ओके ओके माय ओके माय ते चलो. चला भाऊ सोनता का ते लोकेशनवर बी लागेल आपण आपल्या आई लागा होता असं बटीसनी व्हिडिओ बनवणार आहे मस्त पैकी. जवाईना आणि सासूना व्हिडिओ एक खतरनाक बना आहे व्हिडिओ. जकाना कसा वाटणार काय वाटणार कमेंट मध्ये नक्की सांगा ना. ते चला मग आहे का ते बादली ये नाही छत्री ते कसं करो काय करो ते दिमाग मला लईच नाही मग बनवतोस व्हिडिओ. हा ते भेटूत ना ते तुमले थोडा टाइम. एक दोन तीन काट. ते गाय सामना ते व्हिडिओ बनावना थोडं थांबी जायले, शीतळा चालू झाले जिम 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 शीतळा चालू झाले म्हणतो थोडंसं थांबी लेतच मोबाईल मोबाईल मा पाणी घुसना आखू उपाधी नाटू जे ते थोडंसं पाच दहा मिनटं थांबी लेतच देव थांबा दूर मग नंतर मग नंतर सुरू करूच आपला व्हिडिओ बनावना. हा ते चला देव आता बी तता बी बडा बादल बादल निघी जायले बडा मोसम तयार होई जायले ते काही वांदा नाही. ते चला मग आता भेटू थोडा टाइम तुमले. हा चाली मग मी ठेवत फोन आणि तिला फोन लायची सांगितली जा तुम्ही. हा चालेल. हा ओ मामी मनी छत्री दौडी गई. ओ मामी कधी काही झाला छत्री आडे ते ठेवलं होती मनी. हा मनी छत्री कधी काही ती तर ती मामी तर ती उडी आल.
मामी, ठेवा फोन. हा, तुमना बी सरस नी, मना बी सरस नी. तुमना बाहेर ते फापलाय तुम्ही आडे. हा, ठेवा फोन. बाय ना तो खास आणे बोलू ना. ते भाऊसोन, व्हिडिओ आपला कंप्लीट हुई जायले डायरेक्ट. इतला बेकार व्हिडिओ ना, पुरा खतरनाक व्हिडिओ है. व्हिडिओ बनावता बनावता मना आवाज ना पुरा बार भरी गया डायरेक्ट, पुरा बेकार काम है. छत्री बी डायरेक्ट दूर लगात उडी गई आणि आपले व्हिडिओ बनावता बनावता, आपला व्हिडिओ बनावता बनावता डायरेक्ट खुर्ची बी पडी गई डायरेक्ट, आणि खुर्चीवर मी बी पडी गयो डायरेक्ट. खतरनाक व्हिडिओ तडे जाईस नी दखी लेवाना इंस्टाग्रामवर. कसा वाटना, काय वाटना, कमेंटमा नक्की सांगा ना. ते चला मग आता भेटू ते दुसरा ब्लॉगमा. पुरी हालत डाऊन होई जायला डायरेक्ट, पुरा खतरनाक काम होई जायले. ते चला ते ठेवता ते खुर्ची तडे साईडले. ते बेकार काम आहे भाऊसोन, डायरेक्ट बलता आले तो काय करतस, <coughs> बलता बेकार आलेत. आ, ते जय खानदेश भाऊसोन, ते भाऊसोन आपला व्हिडिओ आडे सरी जायले. कसा वाटला, काय वाटला, कमेंटमा नक्की सांगा ना. आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब कराना विसराना नाही भाऊसोन. हा, ते सबस्क्राईब कराना विसरा नाही. ते भेटू ते दुसरा ब्लॉगमा. मना गाव मना देश. जय खानदेश. आवाना आला गया ना, पुरा लांबटा होई गया ओ दादा, छत्री कधी गई. चला.